आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील NASHIK ROAD पोलीस ठाणे हद्दीतील सुभाष रोडवरील व्यावसायिकाकडे 5,000 रुपयाची खंडणी मागणाऱ्या सराईत गुंडाला गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. शनी साम भाटिया, राहणार गुलजारवाडी, NASHIK ROAD असे संशयिताचे नाव आहे. गोपाल ईश्वरदास किसनानी, राहणार कोमल अपार्टमेंट, कलानगर, जेल रोड याच्या फिर्यादीनुसार त्याचे सुभाष रोड येथे दुकान आहे. गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी रात्री 9च्या सुमारास संशयित सनी भाटिया त्यांच्या स्टोअरमध्ये आला व दर महिन्याला 5 हजाराची खंडणी द्यायची असे धमकावले. त्यास व्यावसायिक किसनानी यांनी नकार दिला असता संशयित सनी याने कोयता दाखवून पैसे न दिल्यास मारून टाकीन अशी धमकी दिली. घटनेची माहिती मिळताच शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने संशयित सनी भाटियाला अटक करून तपास कामासाठी NASHIK ROAD पोलिसांच्या ताब्यात दिले.
गोपाल कृष्णानी, राजधानी जनरल स्टोर, सुभाष रोडला व्यवसाय आहे. मला ते गुंडांपासून तडीपासून त्रास आहे आणि भाटाकडून तडीपार माणूस आहे, तो पोरगा आहे, तो नेहमी खंडणी मागतो. काल रात्री तो 9 वाजता कोयते घेऊन आला होता. आता सकाळी पण आला तो. 6 महिने पहिले पण त्यांनी कंप्लेंट दिली होती, पण काही कारवाई झाली नाही. आता परत मी चौकीला आलो आहे त्याची कंप्लेंट द्यायला. त्याची कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.